नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांचे आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनचा भाव सहा हजार होण्याची शक्यता या ठिकाणी आली आहे संपुष्टात. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज ही अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आता सोयाबीनचा भाव हा सहा हजार होण्याची शक्यता आली आहे संपुष्टात. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्या विचारता झाला की अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात अचानक असं काय घडले की ज्याच्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आता सोयाबीनचा भाव हा सहा हजार होण्याची शक्यता संपुष्टात आली. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की इथून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार होण्याची शक्यता आली आहे संपुष्टात. पण असं काय घडले देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात की ज्यामुळे आता सोयाबीनचा भाव हा सहा हजार होण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेपर्यंत आली आहे संपुष्टात? काय अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन सहा हजार होणार नाही का? आता इथून पुढे कधीच सोयाबीन सहा हजार होणार नाही? चला याही यक्ष प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा दर आहे तो दर सध्या पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या चार आठ दिवसामध्ये सोयाबीनच्या तेजीला ब्रेक लागले आहेत आणि सोयाबीनचा बाजारभाव हा जिथल्या तिथं आहे. काही बाजार समित्यांमध्ये बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावात मागच्या दोन दिवसामध्ये पन्नास ते शंभर रुपयांची या ठिकाणी आपण जर बघितलं तर मंदीसुद्धा आली. आता इथून पुढचं सोयाबीनचं भविष्य कसं तर लक्षात घ्या, अमेरिकेनं भारतावरील जे टॅरिफ लादलं होतं पंचवीस प्लस पंचवीस म्हणजे पन्नास, ते आता बत्तीस टक्क्यांनी कमी केले.
आणि हे जे टॅरिफ होते हे आता किती केले तर अठरा टक्के. तर याच्यामुळं काय झाले की आता डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत झाला. आता डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत झाल्यामुळं काय की बाहेरील देशातून जे खाद्यतेल महाग पडत होतं ते आता स्वस्त पडायला लागले. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी भीती व्यक्त केली जात आहे की अमेरिकेतून सोयाबीन सुद्धा आयात करण्यासाठी सरकारने परवानगी दिलेली असू शकते, कारण तिथल्या कृषी मंत्र्यांचं सुद्धा या बाबतीत वक्तव्य आले. आता काय सत्य काय यथार्थ यासाठी थोडं थांबावं लागेल. पण डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत झाल्यामुळं, कापसाचे बाजारभाव भयंकर घटल्यामुळं सरकी तेलाचे भाव घटले, त्यामुळं सुद्धा दबाव आलाय. आणि कच्च्या तेलाचे जे बाजारभाव आहेत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तर ते सुद्धा दबावात आहेत. तर या महत्त्वाच्या तीन कारणांमुळं कुठेतरी जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्या दबावात दिसतोय, कारण डॉलरच्या तुलनेत रुपया हा आता पूर्ण फेब्रुवारी महिन्यात मजबूत राहणार, यामुळं खाद्यतेल आयात स्वस्त पडणार, यामुळं सोयाबीनच्या दरावरती दबाव येईल. कच्च्या तेलाचे भाव घटल्यामुळं आपोआप खाद्यतेलाचे भाव घटतात, याहीमुळं भाव दबावात राहू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अमेरिकेचा आणि भारताचा करार नक्की कसा झाला एक कृषी मालाबाबतीत तेही बघणं गरजेचं आहे. तर या गोष्टी फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या दरावरती परिणाम घडवून आणणार आहेत. याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात आपल्याला स्थिर दिसणार आहे, तो जास्त तेजीत अथवा मंदीत दिसणार नाही. भाव पातळी सामान्यतः पाच हजार एकशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान राहू शकते. एवढं सांगू शकतो की सध्या फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन सहा हजार होण्याची शक्यता मात्र शंभर टक्के संपली आहे. भविष्याचा जर या ठिकाणी विचार केला तर हे लक्षात ठेवा की भविष्य उज्ज्वल आहे. भविष्यात सोयाबीन सहा हजार पार शंभर टक्के होणार आहे, फक्त फेब्रुवारी महिन्यात होणार नाही, ते मार्चमध्ये होईल नाही ते एप्रिलमध्ये होईल, पण सोयाबीन हे शंभर टक्के सहा हजार होणार आहे. तरी देखील आपल्याला माझा सल्ला आहे की पाच हजार पाचशे पाच हजार सहाशे भाव भेटत असेल तिथे वीस तीस टक्के सोयाबीन विकून टाका, बाकी तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे तुमचं कुणीकडून नुकसान होणार नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाल मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.